कलियुगाची आली या फेरी, भवानी तुझा म्हातारी. नवीन कपडे फाडून घालती दिसती जणू भिकारी. नवीन कपडे फाडून घालती दिसती जणू भिकारी. नवा जमाना जमाना राव कसा बदललाय भारी. नवा जमाना जमाना राव कसा बदललाय भारी. नवा जमाना जमाना राव कसा बदललाय भारी. भवानी तुझा म्हातारी. नवीन कपडे फाडून घालती दिसती जणू भिकारी. नवा जमाना जमाना राव कसा बदललाय भारी. नवा जमाना जमाना राव कसा बदललाय भारी. कलियुगाची नवीन कपडे दिसती जणू भिकारी. नवा जमाना. हो बघा, कलियुगाची आली या फेरी, भवानी माता तुझा म्हातारी. नवीन कपडे फाडून घालती दिसती जणू भिकारी. काय परिस्थिती येईल बघा. त्यावेळी आपणा कपडे भेटत नाही होते, ते आपण फाटलेले शिवून शिवून घालत होतो. आज परिस्थिती वेगळी आहे. आज लहान पोरगे म्हणजे आपण आता हे पोरगे जर मार्केटमध्ये गेले दुकानात तर फाटलेली पॅन्ट मागणार. म्हणजे फाटलेल्या आता सध्या किंमत भरपूर इलेली आहे. म्हणजे काय सगळा खोटा चाललेला असा, म्हणजे असून सुद्धा आम्ही भिकारी आहोत, एवढी परिस्थिती, बरोबर की नाही काका? म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे काय कर्मभोग बघा, माणसाक मिळत चालला पण आपण सगळा सोडत चाललो. आपली संस्कृती आपल्या आपल्या संस्कृतीची विटंबना आपणच करतो. म्हणून या गजरातनं म्हणतो बघा, मुलगी आईचा राखत नाही मान, मुलगी आईचा राखत नाही मान. लेक बापाची घालतो या वाहन, लेक बापाची घालतो या वाहन.
आज परिस्थिती बदलत चालली बघा. पोरगोल आपल्या आपल्या आई वडिलांका आपली मुलं फार किंमत देऊची कमी झालीत बघा. कारण काय तर ह्या मोबाईलचा युग. आज या मोबाईलमुळे जेवढं मोबाईल चांगलो आहे तेवढंच मोबाईल वाढला होता बघा. परिस्थिती मोबाईल आपल्या सुखसोयीसाठी होतो, पण ते आपण त्याचा दुरुपयोग करत चाललो. आज पोरग्या बघा परिस्थिती बदलत एवढी चालली आहे, पोरग्या मोबाईलवरती बोलताना आपल्या आयुष्यात माहीत नसताना घरात परिस्थिती या बाजूक पोरग्या बसलेला तर टाकटाक करता माहीत नसताना हात फक्त पुढे ढकलत चालले टाक टाक बघा. म्हणजे ही परिस्थिती आहे. अंथरुणात बाजूक झोपलेला पोरग्या मोबाईलवरती मेसेजवरती बोलताना काय करतंय खय असंय, म्हणजे ही परिस्थिती चालली आहे. ह्या सगळ्या दुर्गुण वेगळे चालले बघा. आणि ही परिस्थिती आज कारण काय तर ह्या कली, ह्यो कली मातलेला बघा. ह्यो मोबाईल म्हणजे एक कलीचा. प्रत्येकाक एक सांगण्याचं तात्पर्य काय, मुलांका मोबाईल वगैरे सगळ्या गोष्टी द्यायच्या, पण त्याच्यावरती लक्ष होईल, आई वडिलांचं आपल्या मुलावरती लक्ष होईल. त्यावेळी आम्ही आमच्या वडिलांच्या समोर घाबरत होतो बघा. आता पोरगो समोर बसता, ते का कारण पण तेवढाच हा. आता परिस्थिती अशी झालेली आहे, वडील आणि पोरगो दोघा जण विमानाची पुडी घेऊन हलत बसतले. पोरगो पण ताच करतो, वडील पण ताच. समोरून पोरगो जर बाप येत असलो तर पोरगो विमलाची पुडी दडवून ठेवता. त्याका विचारला काय रे कशाक बापा घाबरते की क्या, तर तो पोरगो काय सांगतो, नाही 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 बापूस येतो आणि माझ्या हातातली काढून घेऊन आपणा घेतलो. ही परिस्थिती झाली आहे, बरोबर नाही? म्हणून म्हणतो बघा, लेक बापाची गातो याद वाहन, दिवसा डवळ्या भर चौकात सिगरेट फुकती भारी, दिवसा ढवळ्या भर चौकात मिसेस फुकती भारी. नवा सौभाग्यवती मिसेस झाली आता, सौभाग्यवती मिसेस झाली आता. बाबा डॅडी अन मम्मी झाली माता, बाबा डॅडी अन मम्मी झाली माता. बघा सौभाग्यवती मिसेस झाली आता आणि बाबा डॅडी आणि मम्मी माता. तेव्हा आपण आई आणि बाबा किंवा आई आणि बाबा ही आपली तेव्हाची संस्कृती. आता तर सगळा मॉम डॅडू ही परिस्थिती झाली आहे. परिस्थिती अशी आहे, म्हातारी जर घरात असली समजा आणि हाऊस त्या पोरग्याची काहीतरी समजा कपडे धुवून बी गेले, त्या पोरग्याक जर भूक लागली तर त्या पोरग्या काय म्हणताला, माम माम म्हणताला, आजी एक काय वाटताला तर औषिक साथ घालता मॉम मॉम म्हणजे औषिक. आता पोरग्या उपाशी राहिला, आजीची काय चुकी नाही हो, कारण ती जुन्या काळातली आजी. ही परिस्थिती झाली आहे म्हणजे आई म्हणाक आम्ही विसरत चाललो, बाबा म्हणाक विसरत चाललो. परदेशात आपली संस्कृती आकलन करीत चालली परदेशवाले, पण आम्ही आमची संस्कृती बिघडत चाललो. मॉम आणि डॅड, डॅडू म्हणजे त्या का दाडू करून टाकले, म्हणजे वाढ अशी लावली या बाबाचं दाडू करून टाकलेली आवशीची आईची मॉम म्हणजे काय परिस्थिती झाली बघा. ही परिस्थिती आपण संस्कृती बिघडत चाललो असो, ही परिस्थिती काहीतरी थांबा होई बघा. आई आणि बाबा किती स्वच्छ वाटतं हो बघा, म्हणजे एवढा म्हणून म्हणता नवऱ्याच्या नशिबी नाही नवऱ्याच्या नशिबी नाही उकाडा, नवरीच म्हणते पिल्लू. बघा काय परिस्थिती आहे आज नवऱ्यात सुद्धा. आता नवऱ्याचा अहो जावचो विषय संपलो जा, अजून आपल्या घराने असा ती परिस्थिती, पण शहरात बाई आणि बाहेर बाहेर गेल्या तर बघा नवऱ्याकडनं नाव सहर घेणार, नवऱ्याचं नाव असलं बाबा काय विकी, विकास असलो तर तो विकी, संदेश असलो तर सँडू, म्हणजे ही परिस्थिती आहे. का नाव सुद्धा सहर घेऊची नाही, म्हणजे त्या बरोबरच्या काय, म्हणजे ही परिस्थिती चालली बघा. नवऱ्यात सुद्धा किंमत राहत नाही. सौभाग्यवती बघा टिकली सुद्धा बघा कशी, म्हणजे तेव्हा ठळक असो मोठं भांग कुंकू भरत, आता टिकली सुद्धा मॅचिंग असतली बघा, म्हणजे ते साडीवरती मॅचिंग, लिपस्टिक सुद्धा मॅचिंग. आणि ती समजा जर वेळा काळात बेसिनकडे तोंड धुवून गेली तर ती टिकली काढल्याने काय नवऱ्याक ते चिकटवून ठेवलं, थंयच राहिलो होतो. म्हणजे ही परिस्थिती बाथरूमात गेली तर नवऱ्याक बाथरूमात अडकून ठेवलो, म्हणजे विसरत. आणि तेव्हा भांग बरीच बघा, तो भांग कधी जाऊचो विषयच नाही. टिकली म्हणजे काय सांगा, भाड्या घालमेलो नवरो, ह्यो प्रकार आहे. म्हणून म्हणतो बघा, नवऱ्याच्या नशिबी नाही उकाडा, नवऱ्याचं म्हणते जान, नवऱ्याच्या नशिबी नाही उकाडा, पिल्लूच म्हणते भारी जमाना. पिळती कुटाची दिसे न हल्ली पाती, पिळती कुटाची दिसे न हल्ली पाती, तिन्ही विषाची चटक लागली भारी, तिन्ही विषाची चटक लागली भारी.
बघा, पिळती कुटाची दिसे ना हल्ली ताटी. तेव्हा बघा मिरग इलो त्या अगोदर कुळीद वगैरे गिरणी नेऊन म्हणजे आपण पिटी वगैरे घरात भेटा. बघा आज कोणाच्या घरात पिटी वगैरे दिसणार नाही हो. बघा बाजारात ना आम्ही घेऊन आम्ही पण त्याच करतो. मी तुमका काहीतरी सांगले तरी परिस्थिती अशी आहे, काय तर ती परिस्थिती बदलत चालली आहे. कारण शेती प्रत्येकानं सोडलेली आहे आणि शेती शेतकरी हो शेतकरी आमचं नावाक रवलेलो आहोत. आपल्या इकडच्या पट्ट्यात फक्त शेतकरी नावाक रवलो, त्याका पण कारण असत कशी आज हे नाही म्हटलं तरी शिंगाडी वगैरे म्हणजे डुकर वगैरे काय शेती ठेवत पण नाही, तो पण विलास. आपण तरी सुद्धा ज्यांच्याकडे काही विषय नसताना सुद्धा शेती सोडलेली आहे. कारण काय, हे तांदूळ रेशन कार्डावरती नाही म्हटलं प्रत्येक कुटुंबात 30-30 40 किलो तांदूळ मिळतात. कशा विकत आणवाय हो, 10 ते 20 रुपयात सगळं काम होता, दिवसाची मजुरी सुद्धा करूची गरज नाही. ही परिस्थिती आज चिनी विषारी म्हणजे काय, चायनीज. आमच्या घरात तीच परिस्थिती आहे. पोरग्यान फोन केलो काय तर चायनीज घेऊन येऊचा लागता, कारण काय तर ती टेस्ट लागता. मग ह्या काहीतरी थांबावं सांगूचा थोडक्यात म्हणजे आम्ही रात्री बारी करून येलो, भूक लागली, आम्ही सगळे चायनीजारच गेलो, घराकडे जाऊन खातो लोक आहे. म्हणजे ही परिस्थिती काय ती चटक लागली. तर चायनीज जेवढा चांगला तेवढाच कधीतरी ठीक आहे एक मजेक म्हणून. म्हणजे ह्या सगळा आम्ही विसरत चाललो. आपली कुळताची पेटी नाही, पेज तर कोणाक माका वाटलं नाही कोण पितच असतले. मी प्रामाणिकपणे तुमका सांगते, मी रोज तांदळाची पेज पिते, खरं सांगते. मी विकत झाले तरी तांदूळ वाटते, पण आमच्या घरात रोज उकड्या तांदळाची पेज, कारण आवडीचा विषय आहे तो. आणि उकड्याची तांदळाची पेज पिल्यानंतर आपल्या शरीराक ही खरोखरच चांगली आहे. म्हणून म्हणतो बघा, चिनी विषाची चटक लागली भारी, मॅगी नूडल्स वेडा हे लागले पेजेस पडली विसारी, मॅगी नूडल्स वेडा हे लागले पेजेस कोण विचारी. वाडीसाठी वडे बनवी तो कॅटरिंग वाला, वाडीसाठी वडे बनवी तो कॅटरिंग वाला. केक कापतो आम्ही हर शुभ कार्यक्रमाला, केक कापतो आम्ही हर शुभ कार्यक्रमाला. बघा परिस्थिती, एवढी परिस्थिती गावात आता अजूनपर्यंत आपल्या गावात ती परिस्थिती काही येऊन नाही. म्हणजे शहरात बघितलं तर म्हाळ घरात घालतले पण कॅटरिंगवाल्याक ऑर्डर दितले, म्हणजे बापाक जा काय घालूचा आता असा बाहेरसून बनवून हाडतले आणि घालतले. म्हणजे ही परिस्थिती अजून आपल्या गावागावाने ती परिस्थिती नाही आहे. आपण गावातल्या सगळ्यांका एकत्र जमवून आपण तर घरातच जेवण करतो आणि आपल्या वडिलांका वगैरे उपयोग करतो. पण थोडक्यात सांगूचा म्हणजे म्हाळ वगैरे आम्ही घालतो 100%, आपण पूर्वजांची आठवण करतो, आपल्या पूर्वजांका वाडी वगैरे जो विषय आहे. पण माझा एक प्रामाणिक म्हणणं, आई वडील जिवंत असताना जर त्यांका त्यांच्या मनोकामना जर पूर्ण केला तर त्याचा तो उपयोग आहे. आई वडील गेल्यानंतर त्या काय त्याच्या फोटो चंदनाचो हार, समोरच्या पातकरा काय माझ्या बाबांका मासे आवडत, माझ्या बाबांका मटण आवडा, माझ्या बाबांका काय उपयोग हो? तो जिवंत असताना तडफडान गेलो, त्यांचे आम्ही श्राप घेऊन नंतर काय उपयोग? म्हणजे ही परिस्थिती भोगतो आपण, ही परिस्थिती चालली आज सध्या. आज आश्रमात ज्याच्या आई वडिलांचे म्हणजे बघा घराघरात ज्याच्या घरात करोडाने रुपये त्याच्या आई वडील आश्रमात असत. अजून तर आपल्याकडे वेळ येऊ नाही आणि आपल्याकडे ती येऊची पण नाही, आपल्याकडे आपल्या पद्धती वेळ येऊची नाही कधीच. पण ही परिस्थिती भोगूची लागतात. आणि ह्या गजराच्या माध्यमातून मी भवानीच्या मातेच्या चरणी प्रार्थना करेन की जर असे जर कोणी दुर्गुण कोणाच्या मनात भरले असतील तर तिने बाहेर काढूची आणि प्रत्येकाक सद्गुण देऊचे. म्हणून म्हणतो बघा, केक कापतो आम्ही हर शुभ कार्यक्रमाला,
कापतो आम्ही हर शुभ कार्यक्रमाला, कापतो आम्ही हर शुभ कार्यक्रमाला.
संजय आता व्यथा ही मांडतोय, संजय आता ही व्यथा ही मांडतोय, घेऊ नका विचारी. नवा जमाना जमाना राव, कलियुगाची आली फेरी, भवानी तुझा म्हातारी.
कलियुगाची आली फेरी भवानी तुका म्हातारी. कलियुगाची आली फेरी भवानी तुका म्हातारी.
नवीन कपडे फाडून घालती, दिसती जणू भिकारी.
नवीन कपडे फाडून घालती दिसती जणू भिकारी. नवीन कपडे फाडून घालती दिसती जणू भिकारी.
नव जमाना जमाना राव, कसा बदललाय भारी, नव जमाना जमाना राव.
कसा बदललाय भारी, नवा जमाना जमाना राव कसा बदललाय.
हाय.